श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच पेटली असून यंदा चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार यांच्या विकास दृष्टिकोनाला अनुसरूनच आम्ही या निवडणुकीत उतरतो आहोत, असे मत राष्ट्रवादीचे स्थानिक नेते घनश्याम शेलार यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नगरपालिका निवडणुकीत उतरल्याचे सांगत श्रीगोंद्यासाठी मिळणारा शासकीय निधी पारदर्शक पद्धतीने आणि शंभर टक्के शहर विकासासाठी वापरण्यात येईल, अशी ग्वाहीही शेलार यांनी दिली.
नमस्कार. श्रीगोंदा नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी सुरू झालेली आहे. या निवडणुकीमध्ये एकूण चार पॅनल उभे राहिलेत. खरं तर ही निवडणूक आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या जे विकासाचा दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून त्या दृष्टीनं या शहराचा विकास करायचा आहे हा दृष्टिकोन घेऊन ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनल या ठिकाणी लढत आहे. खरं तर शहरात नगर परिषद येऊन सदोतीस वर्ष झाले, परंतु या सदोतीस वर्षामध्ये या शहराच्या विकासाचे प्रश्न मात्र आहेत त्याच ठिकाणी आहेत. आणि म्हणून विकासाचाच अजेंडा घेऊन एक आम्ही दहा किंवा अकरा कलमी कार्यक्रम देऊन या निवडणुकीमध्ये जनतेला राष्ट्रवादी काँग्रेसला विजयी करावा अशा प्रकारचं आवाहन करणार आहोत. श्रीगोंद्याच्या विकासाचा मुद्दा घेत असताना आम्ही बारामतीच्या धर्तीवरती श्रीगोंदा शहराचा विकास करायचा आहे, यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध राहून एक अत्यंत चांगल्या प्रकारचं गतिमान आणि त्या ठिकाणी विनम्र असं प्रशासन आम्ही या निवडणुकीच्या निमित्तानं देऊ इच्छितो आहे आणि तशाच प्रकारचं त्या ठिकाणी आम्ही सगळे उमेदवार देखील या पॅनलमध्ये उभे केलेले आहेत. उच्च विद्याभूषित असणाऱ्या ज्योतिताई सुधीर खेडकर यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. त्या या ठिकाणी प्रशासनातला एक अत्यंत उपनगराध्यक्ष म्हणून काम करत असताना चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नगरसेवक पदासाठी शहरातल्या सगळ्या नागरिकांची मागणी अशा प्रकारची होती की चांगले चेहरे या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही आम्हाला दिले पाहिजे आणि ते चेहरे आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं प्राधान्य राहील भ्रष्टाचारमुक्त, भयमुक्त आणि शांतता प्रस्थापित करणारे उमेदवार आम्ही या निवडणुकीत देत असतानाच त्यालाच प्राधान्य देऊन हे शहर सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे नेत असताना स्वच्छ, सुंदर व हरित शहर, स्वच्छ, शुद्ध व, व पूर्ण दाबाने पिण्याचं पाणी, चांगल्या दर्जाचे रस्ते व पाणी निचरा होण्यासाठी अत्यंत दर्जेदार अशी गटार व्यवस्था, शहरामध्ये त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार उद्यान, सुंदर उद्यान, सुंदर बगीचा, ज्येष्ठ नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक, मुलांसाठी खेळायचे मैदानं, खुली जिम हे देण्याबरोबरच ग्रंथालय असेल, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका असेल, याचबरोबर बारामतीच्या धर्तीवरती सरस्वती नदीचा आणि लेंडी नाल्याचं सुशोभीकरण करणे आणि त्याचा विकास करणे अशा प्रकारचा अजेंडा घेत असतानाच या शहराला सदोतीस वर्षापूर्वी नगर परिषद आली, मात्र आज देखील नगर परिषदेचे कर आमच्या वाड्या वस्त्यावरचे सगळे लोक भरतायत, सगळे नागरिक भरतायत, मात्र वाड्या वस्त्यावरती नगरपालिकेची कुठलीही सुविधा उपलब्ध झालेली नाही. आणि म्हणून त्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी वाड्या वस्त्यांना देखील उपलब्ध करून देण्याची भूमिका आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी देणार आहोत. ती व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करणार आहोत. श्रीगोंदा शहराला दक्षिण काशी म्हटलं जातं. इथे सगळ्या प्रकारचे एकशे आठ मंदिरं आहेत. या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार करून आध्यात्मिक आणि ऐतिहासिक असणारे जे शहर आहे हे या देशाच्या नकाशावरती एक दक्षिण काशी म्हणून शहर पुढे आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर राष्ट्रीय एकात्मतेचं महान प्रतीक म्हणून सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांकडे हा देश पाहतो. त्या सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार करणं याच्यासाठी देखील एक अत्यंत चांगल्या प्रकारची व्यवस्था निर्माण करणं हे देखील आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. खरं तर मतदारांना मी आपल्या माध्यमातून अशाच प्रकारचं आव्हान करणार आहोत की दोन डिसेंबरला मतदान होतंय. त्रस्त झालेले सगळे नागरिक म्हणजे चौकामध्ये जर त्या ठिकाणी अर्धा तास जर आपण उभा राहिलात तर धुळीचा एक वेगळा थर आपल्या चेहऱ्यावरती आणि कपड्यावरती साठलेला असतो. इतकी भ्रष्ट व्यवस्था आजपर्यंत नागरिकांनी पाहिलेली आहे. याच्यावरती नागरिक व्यक्त होताना नेहमी व्यक्त होत असतात, पण ते प्रसारमाध्यमांच्या समोर व्यक्त होत नाहीत. आता व्यक्त होण्याच्या ऐवजी दोन डिसेंबरला जे मतदान आहे त्या मतदान करत असताना समोर जे उभे राहिलेले सगळे पॅनल आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते बोलत असताना एका ठिकाणी बोलले की आम्ही निधी आणला, परंतु ते सगळे पैसे त्या ठिकाणी लुटले गेले. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना ही जबाबदारी झटकता येणार नाही. त्याचं कारण भ्रष्टाचार होत असताना त्या नगरपरिषदेच्या सभागृहामध्ये भारतीय जनता पार्टीचं बहुमत होतं आणि बहुमतातले स सदस्य जे आहेत, नगरसेवक जे आहेत, ते ह्या शहरात भ्रष्टाचार होतोय, चुकीचा कारभार चाललाय म्हणून सभागृहात कधी भांडताना पाहिलेले नाहीत. मिलजुल के खाव अशा प्रकारचा कारभार माजी नगराध्यक्ष आणि सगळ्या नगरसेवकांनी निश्चितपणानं केलेला आहे. शिवसेचं शिवसेनेचं पॅनल उभं आहे, त्या पॅनलवरती भारतीय जनता पार्टीनं भ्रष्टाचाराचा आरोप केला. मात्र शिवसेनेचे त्यावेळचे नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक यांनी सगळ्यांनी या शहरामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. येणाऱ्या रकमेपैकी फक्त तीसच टक्के रक्कम कामाला लागली, सत्तर टक्के रक्कम ही भ्रष्टाचारात गेलेली आहे. आणि म्हणून भ्रष्टाचारमुक्त कारभार हा देखील अजेंडा राष्ट्रवादी काँग्रेसचा निश्चितपणानं राहणार आहे. आणि म्हणून सरकारचा येणारा नदी निधी जो आहे तो निधी त्याचा वापर त्या ठिकाणी पूर्णपणानं या शहराच्या विकासासाठी होईल याची ग्वाही या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही निश्चितपणानं या शहरातल्या नागरिकांना देतोय. आणि अजितदादा ज्या पद्धतीचं कामकाज या महाराष्ट्रामध्ये करतात, म्हणजे अचानकपणानं बारामतीमध्ये जर ते कधी गेले तर त्या ठिकाणी पहाटेच जाऊन त्या ठिकाणी व्हिजिट देऊन चुकीचं चाललेलं असेल तर थांबवण्याचा प्रयत्न करतात. या शहरात गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष मी राहतोय, कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही जाती धर्माचा कोणताही कार्यकर्ता तालुक्यातून आल्यानंतर एक मदतीचा हात आपल्याला घनश्याम अण्णाकडून मिळेल या भावनेतून माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे येत असतो. नगराध्यक्ष आणि सगळ्या नग नगरसेवकांच्या माध्यमातून या शहराचा सर्वांगीण विकास साधत असताना तो त्या ठिकाणी विकास दर्जेदार पद्धतीने कसा होईल याची जबाबदारी निश्चितपणानं मी आणि माझ्याबरोबर असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते त्या ठिकाणी पार पाडणार आहेत. आणि म्हणून आम्ही आव्हान आपल्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना अशाच प्रकारचं करतोय की या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला निवडून देणं गरजेचं आहे. कारण समोर असणारे सगळे पॅनल आहेत. खरं तर भारतीय जनता पार्टी या भ्रष्टाचाराला आणि या गैरकारभाराला जबाबदार आहे. त्याचबरोबर शिवसेनेचा पॅनल आहे, तर ते नगराध्यक्ष म्हणून त्यांनी या शहरात जबाबदारी पार पाडली, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आणि अनेक स्वरूपाचे गंभीर आरोप निश्चितपणानं होत आहेत. राहायला सायला महाविकास आघाडीचा पॅनल उभा राहिलेला आहे, त्यांच्यावरती आम्हाला आरोप करायचा नव्हता, परंतु त्या पॅनलचे नेते यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की या शहराच्या विकासामध्ये जे काय बरं वाईट झालेलं असेल त्याच्यामध्ये मी देखील सहभागी सहभागी आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं असल्यामुळं त्यांनी स्वतःहूनच या भ्रष्टाचाराची, या गैर गैरकारभाराची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि म्हणून समोर जे सगळे आहेत ते सगळे या शहरातल्या गैरकारभाराला, भ्रष्टाचाराला आणि बाकीच्या गोष्टीला जबाबदार आहेत. जे चुकीचं झालं त्या प्रत्येक गोष्टीला समोरचे तीनही पॅनल जबाबदार आहेत. फक्त या कुठल्याही विषयात जबाबदार नसणारं कोणी असेल तर ती राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादांच्या पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. आणि म्हणून त्या काँग्रेसचं, राष्ट्रवादी काँग्रेसचं जे पॅनल आहे त्या पॅनलची निशाणी घड्याळ, आणि म्हणून या पॅनलचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी शहरातल्या नागरिकांनी विजयी करावेत याच्यासाठीचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही जे वचननामा देणार आहोत, आम्ही जो त्या ठिकाणी अकरा कलमी कार्यक्रम देणार आहोत, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत. एवढाच विश्वास आपल्या माध्यमातून या शहरातल्या नागरिकांना देऊ इच्छितो आहे. आणि निश्चितपणानं या शहरातल्या नागरिकांची मानसिकता जी आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये काहीही चित्र निर्माण झालं, खरं तर आता धनशक्तीचा प्रयोग या ठिकाणी चाललेला आहे, परंतु या ठिकाणी जनशक्ती जी आहे ती जनशक्ती ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबर राहणार आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय होईल याबद्दल मला कुठलीही माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.